जाणगाव चौरस्ता हिंगणघाट मध्ये मी नॅशनल हायवे चौरेचाळीस नॅशनल हायवेवर एक मोठा ब्रिज बनलेला आहे त्या ब्रिजमध्ये चार वर्षात दुसऱ्यांदा मोठा गड्डा पडलेला आहे आणि तो गड्डा बघा हा जीव घेणारा गड्डा आहे दहा एम एम ची सडाक वापरलेली आहे आठ एम एम ची सडाक वापरलेली आहे आणि काही सडाक मंदातूनच कट झालेली आहे कंटिन्यू सडाक नाही आहे आज बघा या जर गड्ड्यामध्ये जर कोणी ॲक्सिडेंट झाला जर एखाद्याची गाडी फसली जर कोणी मरण पावला तर त्याचा जबाबदार कोण राही कोण आहे आणि ह्या कॉन्ट्रॅक्टर सांगा आम्ही कॉन्टॅक्ट केला तर तो, तो अपद्र भाषेमध्ये आमच्यासोबत बोलून राहिलेला आहे तो म्हणते की कोणी मेले तरी मला काही फरक पडत नाही पण सत्तेधारी लोक माझ्या पाठीशी आहे बघा चार वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला या पुलाच्या माध्यमातून मी आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना विनंती करतो का तुम्ही ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि इथं ज्या पद्धतीनं गड्डा पडलेला आहे हा चार वर्षात दुसऱ्यांदा गड्डा पडलेला आहे आणि आर पार गड्डा आहे निकृष्ट दर्जेचं काम झालेलं आहे याच्यावर चौकशी लावली पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आम्ही मागणी करतो हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव